नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर प्रतीक मोटर्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्हाला डिझेलमध्ये गाडी घ्यायची असेल, ती पण टोयोटाची अतिशय रिलायबल आणि गॅरंटेड गाडी घ्यायची असेल, तर आज प्रतीक मोटर्समध्ये एक सुंदर गाडी आलेली आहे. तर चला आपण गाडी कधीची आहे, किती किलोमीटर चाललेली आहे, गाडीची टायर कंडिशन काय आहे, इन्शुरन्स कसा आहे आणि गाडीची किंमत किती आहे, ऑफर, ते जाणून घेऊ. तर पहिल्यांदा आपण गाडी चारी बाजूने दाखवून देऊ. आता गाडी सावलीत लावलेली आहे, थोड्या वेळाने आपण तिला उन्हात घेऊयात. उन्हामध्ये अतिशय सुंदर दिसेल गाडी. तर बघू शकता, ही टोयोटा इटिऑस दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. मी तुम्हाला आर सी बुक पण दाखवतो. ही गाडी विकायची आहे आणि जर तुम्ही टोयोटा लवर असाल, इटिऑस आता तुम्हाला किती पैसे असतील तर शोरूममध्ये नवीन मिळणार नाही, तुम्हाला सेकंड हँड इटिऑस घ्यावी लागेल. आणि सेकंड हँडमध्ये अशी सुंदर गाडी, कमी वापरलेली, वेल मेंटेन गाडी जर मिळणार असेल तर न नक्कीच तुम्ही तिचा विचार करू शकता. फार छान. एम एच पंधरा नंबर आहे गाडीचा, एम एच पंधरा जी आर. पुढचा नंबर पण चॉईस नंबर आहे. तर मित्रांनो, आपण आता टायर्स बघूया गाडीचे. अतिशय छान गाडी आहे. इटिऑसची खूप मागणी आहे मार्केटमध्ये. अपोलो कंपनीचे टायर आहेत, एकशे पंच्याहत्तर पासष्ट आर चौदाचे आणि चारही टायर नवीन टाकलेले आहे गाडी. आपण आतमधनं गाडी बघू, त्यानंतर आपण बोनेट उघडून इंजिन पण बघू. कुशन बघू शकता गाडीचं, खूप छान आहे. किलोमीटरही बघणार आहोत. ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहे गाडीमध्ये. गाडी ओरिजिनल आहे का ते पण चेक करू आपण. घरगुती वापरातली गाडी आहे. ज्यांची गाडी आहे त्यांना ही गाडी विकून आणि कदाचित क्रेटा किंवा थोडीशी मोठी एस यू व्ही घ्यायची आहे. सील बघू शकता तुम्ही, सगळे सील आहेत गाडीला. इकडनं पण चेक करून घ्या. डिक्की उघडून घेऊ आपण एकदा. लगे आते आपण बोनेट पण उघडून ठेवू. हे बघा डिक्की गाडीची. टायर्स बदलले तेव्हा गाडीच्या ट्यूब्स पण बदललेल्या आहेत. टायर आणि ट्यूब चेंज झालेले आहेत. स्टेपनी बघू कशी आहे. स्टेपनी पण ऑलमोस्ट पन्नास साठ टक्के आहे. म्हणजे पाचही टायर तुम्हाला टायर टाकण्याचा कुठलाही खर्च नाही आहे. गाडी जास्त करून उभी राहते घरी. हे बघा, ती उभ झाडाखाली लावलेली असते, त्याच्यामुळे तिला बऱ्यापैकी कचरा आहे त्याच्यामध्ये. ही टोयोटा इटिऑस जी डी म्हणजे टॉप एंड मॉडेलमध्ये तुम्हाला मॅकविल येतात, ह्याच्यामध्ये मॅकविल नाही येणार. हा एम एच पंधरा आहे, एम एच पंधरा जी आर, एम एच पंधरा जी आर नंबर गाडी आहे.
एक टेल लॅम्प ब्रेक आहे, तो तुम्हाला बदलावा लागेल. ठीक आहे, किरकोळ इश्यू आहे, आपण पार्टीकडनं बदलून घेऊ किंवा तुम्ही बदलू शकता. डिझेल गाडी आहे. इकडनं पण सील चेक करून घेऊ. ठीक आहे, सर्व दरवाजांचे सील जागेवर आहेत. खूप छान अशी घरगुती वापरायला जवळपास बावीसपेक्षा जास्त ॲव्हरेज मिळेल गाडीला. सिंगल वायपर आहे, कंपनीचं सिंगल वायपरच येतं. वरतून पण गाडी खूप छान आहे. सर्व काचा सुस्थितीमध्ये आहेत. काय रे पैलवान, कुठं निघालास?
काही नाही, कपडे टाकायला वडिलांची.
इस्त्रीला? बरं, चला मित्रांनो, आता आपण बोनेट उघडू. हे बघा, एकदम क्लीन असं इंजिन आहे गाडीचं, सील टू सील गाडी आहे. बघू शकता तुम्ही, घरगुती वापरातली Toyota Etios दोन हजार एकोणावीस. आर सी पण चेक करून घेऊ. हे लाव रे मित्रा याचं. हा आहे प्रतीक गुंजाळ आणि हा सकाळी सकाळी नऊ वाजता पेप्सी खातो आहे. कुठे सापडला पेप्स्या?
दुकानात.
ओ, Vaishnavi tea stall and Pavvada centre. ऑइलचा gauge काढा सर. तू नाही घेतली पेप्सी?
खिशात.
खाऊन पण झाली.
हम्म.
हां, ऑइल आत्ताच बदललेलं आहे, छान आहे ऑइल. कपडा आहे ना पुसायला? ओके. आता एकदा गाडी चालू करून आपण आपल्या प्रेक्षकांना गाडीचा साऊंड दाखवू. हात पुसून घे आणि मग गाडी चालू कर. तर हे आमची येणारा जनरेशन गाड्यांमध्ये स्वतःला डेव्हलप करताना. प्रतीक सर, तुम्ही गाडी चालवता का? हो हो हो. सर थोडी रेस करा, बस करा, बंद करा. एकदम स्मूथ असं साऊंड आहे इंजिनचा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण आता गाडीमध्ये बसू. अरे मित्रा, ते ब्रेक ऑइल ब्रेक ऑइल टाकलं तुम्ही, झाकण लावायचे विसरले बरं का. घरी झाकण आहे, थोडं लावून घ्या प्लीज. हे असं आहे, घरच्या घरी सरांनी ब्रेक ऑइल चेंज केलं. आपण बघू शकतो ब्रेक ऑइल फुल भरलेलं आहे मॅक्स लेवलपर्यंत. पण आता व्हिडिओ शूट करायचा होता आणि गडबडमध्ये ते गाडी घेऊन आले. सॉरी, माझ्यामुळे ते झाकण घरी राहिलेलं आहे. गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? एकदम फाईन आहे. बरं, हेडलाईट बिडलाईट सगळे चालू आहे, हॉर्न, इंडिकेटर्स. तर चला मित्रांनो, आता म मध्ये बसू आपण आणि गाडीचा आर सी चेक करू. सर बोनेट लावलं तरी चालेल हा. पेप्सी खाऊन घ्या, नंतर लावा, जाऊ द्या. बसा प्रतीक सर, बसा उन्हात.
तर मित्रांनो, गाडीचं किलोमीटर झालेलं आहे एक लाख सतरा हजार चारशे तेरा आणि गाडीमध्ये डिझेल पण भरपूर आहे. इकडे एक एअरबॅग आहे गाडीला, अजून इकडे एक एअरबॅग आहे, दोन एअरबॅगची गाडी आहे. सर गाडी चालू करा आणि आम्हाला ए सी चेक करू द्या गाडीचा. गाडी थंडी थंडी होते का बो? ठीक आहे, काचावरती घेऊ आपण. एकोणतीस तीन दोन हजार एकोणावीसची गाडी आहे. अठ्ठावीस तीन दोन हजार चौतीसपर्यंत तिचे पंधरा वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ओ वाव, एकदम चिल्ड ए सी आहे. जरा अपने मुंह को ठंडा कर लेता हूँ. हाँ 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 ठीक आहे, बंद करा. ए सी चेक झालेला आहे. आता डिस्प्ले चालू आहे का?
हो, मग चालेल.
चला रिवर्स टाका. इसे करते हे बंद.
चालू कर.
नाही नाही चालूच काय करत नाही. हे बघा, बघू शकता थोडंसं ऊन आहे पण रिवर्स कॅमेरा चालू आहे. हॉर्न वाजवा गाडीचा. ठीक आहे, कंपनी हॉर्न आहे गाडीला. A C, power steering, power window आणि अशी ही इटिऑस. तर मित्रांनो, दोन हजार एकोणावीसची इटिऑस, ओनर सांगायचं राहून गेलं. गाडीचं ओनर आहे, ओनर आहे, हे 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 सेकंड ओनर गाडी आहे. आर सीवरती second owner, third party insurance मिळेल आपल्याला. आणि गाडीची किंमत ऑफर आहे सात लाख आणि पन्नास हजार रुपये. डिझेल टोयोटा इटिऑस दोन हजार एकोणावीस. समोरासमोर किंमत कमी होईल. कॅश व्यवहार असेल तर खूप चांगला डिस्काउंट मिळेल. सहा लाख ऐंशी हजार रुपयाला गाडी मागितलेली आहे कॅशमध्ये, पण गाडी मालकांना थोडी अजून जास्त अपेक्षा आहे. सहा लाख पन्नास हजारमध्ये द्यायला त्यांचा नकार आहे. हे सहा पन्नासने सहा लाख ऐंशी हजार रुपयाला मागितलेली आहे. जेव्हा मी तिकडे अवेलेबल होतो सहा लाख ऐंशी हजारात त्यांना नाही द्यायची गाडी, त्यांना अजून थोडी वरती अपेक्षा आहे. तर तुम्ही नक्कीच विचार करू शकता, तुमचं जर बजेट असेल आणि तुम्हाला उंच मॉडेल डिझेल गाडी घ्यायची असेल, कारण आता डिझेल गाडी शक्यतो कार लाईनमध्ये मिळत नाही आणि मिळाले त्यांच्या अव्वाच्या सव्वा किमती आहेत. बी एस सिक्स आहे ही, बी एस फोरमध्ये तुम्हाला गाडी मिळेल. तर विचार करा आणि प्रतीक मोटर्सचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपण गाडीचा काचा चेक करू. सर एक काच वरती करा, खाली करा, मागची करा, खाली करा. आम्ही त्या बाजूने येतो, तिकडची पण दाखवा आम्हाला.
करा हिला वरती करा, करा खाली आहे, ही पण करा वरती.
खाली करा.
ठीक आहे, व्हेरी गुड. हेडलाईट ऑन करा, आता दिवसा किती दिसतात बघू आपण. करा चालू हेडलाईट. हो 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 हो. इंडिकेटर्स चालू करा, इंडिकेटर्स. ठीक आहे, सगळं ऑपरेटेड आहे गाडीचं. गाडी चालू करून स्टेअरिंग तिकडे फिरवा, इकडे फिरवा, आमच्या प्रेक्षकांना कळू द्या काही स्टेअरिंग रॅकमध्ये प्रॉब्लेम आहे का. व्हेरी गुड. अजून इकडे फिरवा एकदा. वा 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 वा, very good very good very good.
Okay.
तर मित्रांनो, आपण आता सीट बेल्ट लावून घेऊ. गाडीचा पॉवर, पिकअप, सस्पेन्शन चेक करू. गाडीचे ओनर्स आपल्यासोबत आहेत, त्यांना ही गाडी विकून क्रेटा किंवा ब्रेझा असं काहीतरी त्यांच्या डोक्यात आहे. सीट बेल्ट लावलेला आहे आपण गाडीचा. फर्स्ट गिअर, हँडब्रेक खाली. फोर सिलेंडर इंजिनची गाडी आहे. पॉवर पिकअप खूप छान आहे गाडीचा, सस्पेन्शनही छान आहे. हे बघा, आपण गाडी खटकीनीवरती चढवली पण काही तिला अडचण आली नाही आहे. आपण थोडं तिला आता स्पीडमध्ये पण चालवू. तर नक्कीच तुम्हाला इटिओसमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही इटिओस घेऊ शकता. आदेशजी, ए सी लावा, बाहेरच्या आवाजाचा त्रास नको व्हायला आपल्याला. प्रत्येक दादा किती कितीच्या स्पीडनी गाडी आहे बघता.
पन्नास साठ.
आता हा सिमेंटचा रस्ता आहे, गाडी धडधड करते, पुढे आपल्याला डांबरी रस्ता लागेल. तुम्ही बघू शकता गाडीमध्ये कुठलाही नॉईज नाही आहे, दरवाजामध्ये नाही आहे, डॅशबोर्डमध्ये नाही आहे. आता हा डांबरी रस्ता लागलेला आहे. आता आपण गाडी जरा स्पीडमध्ये चालवून बघू. म्हणजे तुम्ही फक्त यायचं आणि गाडी चेक करायची, मी ओव्हरऑल तुम्हाला सगळी माहिती देतो. अतिशय सुंदर अशी गाडीची राईड आहे. नारी नारी ना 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 ना. तर मित्रांनो, ही आहे तुमच्या समोर टोयोटा इटिओस. एकदम फाईन चालते आहे गाडी, शंभरच्या स्पीडला आहे, त्यापेक्षा जास्त आपण आता पळवणार नाही. तुम्ही कुठली गाडी चालवत असाल तर वेग मर्यादेचं पालन करा, सुरक्षित ड्रायव्हिंग करा. आणि गोल्डन चान्स आहे टोयोटा इटिओस एम एच पंधरा नंबरमध्ये दोन हजार एकोणावीसची white colour, second owner, third party insurance चालू. तर नक्की तुम्ही या गाडीचा विचार करू शकता. तुम्हाला फायनान्स करायचा असेल तर मी गाडी मालकांशी बोलतो, त्यांनी जर आपल्याला चान्स दिला तर आपण तिला ॲज अ फायनान्सवरती पण घेऊ, आणि कॅशमध्ये घेत असाल तर अतिशय उत्तम. तर चला आपण आता घराकडे जाऊयात.
गाडीचं इंटिरियर पण छान आहे, अतिशय सुंदर गाडी आहे. बऱ्याच मंडळींना toyota etios घ्यायची आहे, पण त्यांना ती मिळत नाही आहे शोरूमला, कारण ती आता बंद झालेली आहे. त्यामुळे सेकंड हँड मार्केटमध्ये तिचा खूप जास्त डिमांड आहे आणि खूप छान आहे. बघा गाडीचं अलाइनमेंट, बॅलन्सिंग सगळं टकाटक आहे. गाडी अशा पद्धतीने वापरली, तिचा हॉर्न पण कंपनीचाच आहे. ओरिजिनल किलोमीटरला गाडी आहे एक लाख सतरा हजार चारशे पंधरा. तुम्हालाही तुमची गाडी विकायची असेल किंवा कुठली गाडी घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या गाडीचा फ्री ऑफ कॉस्टमध्ये ब्रँडिंग करून देऊ, जाहिरात करून देऊ. तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कुठली गाडी विकायची असेल तर आम्ही तुमच्याकडे येऊ, तुमच्या गाडीचा व्हिडिओ बनवू आणि तो यूट्यूबवर अपलोड करू. आणि तुम्हाला कुठली गाडी घ्यायची असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा, आम्ही अतिशय सुंदर अशी गाडी तुम्हाला शोधून देऊ. हा होता टोयोटा इटिओसचा एक छोटासा रिव्ह्यू. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं काय सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण आता घरी जाऊयात, गाडी लावून देऊ. आपल्या चॅनल थ्रू गाडीचा व्यवहार झाला तर आपल्याला खूप आनंद होईल. मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तुम्ही गाडी मालकांशी संपर्क करून गाडी घेऊ शकता. गाडीला आपण छानपैकी आता, आणि हा सांगायचं राहिलं, जर तुम्हाला ही गाडी बघायची असेल तर नाशिक जिल्ह्यातील चांदवड शहर आहे, चांदवडला तुम्हाला यावं लागेल. रेणुका मातेचं दर्शन घ्या आणि छान गाडी मालक व्हा. गाडीला लावायला सुंदर अशी सावली आहे, आपण आता सावलीत गाडी लावली आहे. Okay done. तर भेटूया मित्रांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही आहे टोयोटा इटिओसची चावी, लॉक अनलॉक, ओरिजिनल की आहे आपल्याकडे. गाडीची एक चावी अवेलेबल आहे, दुसरी आहे की नाही मला कल्पना नाही, मी विचारून तसं डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तर नक्कीच तुम्ही टोयोटाचा विचार करा, खूप छान गाडी आहे.